या व्हिडिओची सुरुवात होते एका छोट्याशा कंटेंट क्रिएटरपासून. कुठलाही अँगल नाही, बॅकग्राऊंड नाही, ना व्हॉइस एडिटिंग नाही, ना व्हिडिओची तर एडिटिंग नाहीच. तर नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? मी Sumedh Kamble आणि स्वागत करतो तुमचं एका आणखी नव्या व्हिडिओमध्ये. तर आज पण आपण काही जाणून घेणार आहोत तीन महत्त्वाच्या गोष्टी. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आपला जो पहिला व्हिडिओ टाकला होता त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार. आणि आजच्या व्हिडिओला चला सुरुवात करूया. तर या व्हिडिओची सुरुवात होते एका छोट्याशा कंटेंट क्रिएटरपासून. कंटेंट क्रिएटर पण त्यावेळी नवीन होता आणि YouTube पण त्यावेळेला नवीन लॉन्च झालं होतं. बट झालं असे की त्याला एका मित्राकडून माहिती मिळाली की आता नवीन नवीन एक प्लॅटफॉर्म लॉन्च झाला आहे ज्यावर आपण व्हिडिओज वगैरे अपलोड करू शकतो. मग ह्याला पण विचार आला, अरे वा, हे तर खूप चांगलं आहे आणि आपण पण एकदा ट्राय करून पाहू. मग तो सहजच मोबाईलचा कॅमेरा घेतो आणि त्यावेळेस मोबाईल का तेवढे हायटेक नव्हते, साधारणच. मग तो एक असाच सर्वसाधारण व्हिडिओ शूट करतो ज्यामध्ये कुठलाही अँगल नाही, बॅकग्राऊंड नाही, ना व्हॉइस एडिटिंग नाही, ना व्हिडिओची तर एडिटिंग नाहीच. मग तो तसा व्हिडिओ करतो आणि मित्राच्या साह्याने त्याला अपलोड पण करतो. मग होतं असं की एक दोन महिना तो त्या व्हिडिओकडे पाहतच नाही, म्हणजे त्याला लक्षच नसतं की हा व्हिडिओ टाकलेला आहे. मग नंतरला तो सोडून देतो अपलोड केल्याच्या नंतर. मग एक दोन महिन्याच्या नंतरला त्याला लक्षात येतं मित्राकडून की तू पण एक असाच व्हिडिओ अपलोड केला होतास, काय झालं आहे त्याचं. सो मग तो मित्राच्या सांगण्यावरून का होईना तो एकदा चेक करतो आणि पाहतो तर काय, तिच्या फर्स्ट व्हिडिओला शंभर ते दीडशे व्ह्यूज आलेले असतात. मग शंभर ते दीडशे व्ह्यूज फर्स्ट व्हिडिओला येणं म्हणजे काय कमी नाही, खूप मोठी गोष्ट होती त्या छोट्याशा कंटेंट क्रिएटरसाठी. मग त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला, अरे आपण फर्स्ट व्हिडिओ अपलोड केला आणि इतके चांगले व्ह्यूज येऊ शकतात. मग ही त्याच्यामध्ये क्युरियासिटी जागृत झाली. त्याला पण वाटलं हां आपण काही ना काहीतरी करू शकतो. मग तेव्हापासून त्याने रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. महिन्यामध्ये दोन तीन असे करत करत तो हप्त्यामध्ये दोन व्हिडिओ टाकायला लागला. सात दिवसामध्ये दोन व्हिडिओ अपलोड करतच होता तो. मग इम्प्रूव्हमेंट झाली, बोलण्याची स्किल वाढली, कसं व्ह्युअर्सला अट्रॅक्ट करायचं ते त्याला समजायला लागलं, थंबनेल कसं बनवायचं ते त्याला कळायला लागलं. हळूहळू हळूहळू दोन तीन वर्ष सलग हे त्याने काम केलं आणि चार वर्षाच्या नंतरला तो खूप मोठा youtuber झाला. हो, आता या खूप मोठ्या युट्यूबरमध्ये खूप जणांचे नावं येतात, त्यांचे पण तुम्ही नाव घेऊ शकता. मी एक्झॅक्ट कोणाचं नाव घेत नाही, बट त्या लिस्टमध्ये सगळ्यांचा स्ट्रगल हा सेमच आहे.
आणि त्यांचाच नाही तर जो काही नवीन कंटेंट क्रिएटर आहे त्याला स्ट्रगल हे करणंच आहे. मग आता ही स्टोरी तर झाली चांगली, खूप बरी वाटली, बट यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय होत्या? तर महत्त्वाच्या त्या तीन गोष्टी तुम्हाला सांगायच्या म्हणजे सी सी सी. तर सी सी म्हणजे काय आहे? सी म्हणजे कंटेंट, पहिलं सी म्हणजे कंटेंट, दुसरं सी म्हणजे क्वालिटी आणि तिसरं सी म्हणजे कन्सिस्टन्सी. तर हे आहेत तीन मूलमंत्र ज्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. कोण काय बोलेल ह्याचा कधीच विचार करू नका. लोकांचा विचार जर आपण करायला लागलो तर आपला विचार कोण करेल? त्यामुळे विचार करणं थांबवा, कृती करायला सुरुवात करा. आपल्या व्हिडिओमध्ये कंटेंट असावा, आपल्या व्हिडिओमध्ये थोडीफार काय असे ना क्वालिटी असावी आणि आपल्या व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी मात्र नेहमीच असावी. तर या व्हिडिओमध्ये ह्या महत्त्वाच्या तीन गोष्टी, एक महत्त्वाची गोष्ट सांगून तुम्हाला सांगितली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच तुम्ही सांगा. मी हे एक, एक छोटासा कंटेंट क्रिएटरच आहे. तुम्ही जर मदत केली तर नक्कीच त्या जागी तुम्ही मलाही पासाल किंवा आपल्या घरातील एखादा कंटेंट चांगला क्रिएटर होऊ शकतो किंवा आपल्या इथून सुद्धा एखादा कंटेंट क्रिएटर चांगला होऊ शकतो, तर त्याला सुद्धा एक चान्स द्या. आणि भेटूयात अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं असेल तर नक्कीच एक सुंदर अशी तुमच्या नावासोबतची कमेंट करून जा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंतसाठी thank you, धन्यवाद.